नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोग तज्ज्ञ. मैत्रिणींनो, आपण स्क्रीन टाईमबद्दल खूपच बोललेलो आहोत. आपण त्याच्याबद्दल आधी स्वमग्नतेवर, ऑटिझमवर काही व्हिडिओज केले आहेत, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण नुसताच मानसिक त्याच्या स्वास्थ्यावर नाही, पण शारीरिक स्वास्थ्यावर सुद्धा त्याचा किती असर होतोय तर आपण थोडं एक बघूया. Screen Time आणि अर्थात डोळ्यावर होणाऱ्या ताणाबद्दल. तर Screen Time म्हणजे एकतर पहिले दोन वर्ष द्यायचाच नाही आहे, मग तो टॅब नाही, मोबाईल नाही, काही नाही, काही नाही. दो पहिले दोन वर्ष Screen Time शून्यावरच ठेवायचा आहे. हे आपलं नाही, डब्ल्यू एच ओचंच म्हणणं आहे. त्याच्यानंतर काय, मॅक्सिमम एक तास Screen Time अलाउड आहे. आणि एक लक्षात ठेवा बरं का, त्या स्क्रीन टाईममुळे होतोय काय डोळ्यांवर, तर डोळ्यांवर प्रचंड ताण येतोय. अजून त्या बाळाचे डोळे तयार होत नाही, ते सॉकेट्स तयार झालेले नाहीत, त्याच्यावरच ताण यायला सुरुवात होतोय. अर्थात ताण आल्यामुळे त्याला खाज येते, दुखतायत डोळे, लालसर होतायत आणि अर्थातच त्याचं रूपांतर चष्म्याच्या नंबरमध्ये होणार. मग काय, त्या ताणामुळे होतं काय, आपल्या सगळे स्नायू आकसले जात आहेत आणि डोकेदुखी सुरू होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मेंदू सारखा ताणतणावाखाली राहतोय आणि त्याच्यामुळे डोकेदुखी तर होतीच आहे, निद्रानाश, ही मुलं रात्रीची व्यवस्थित झोपत नाहीयेत. तर अशा पद्धतीनं या स्क्रीन टाईमचा इफेक्ट व्हायला लागलाय डोळ्यांच्या आरोग्यावर. मग आता समजा आपण म्हणलं की नाही, नंतर मग कोविड काळामध्ये फॉर एक्झाम्पल शाळा होत्या, मुलांना स्क्रीन दिली जातच होती, मग पुढे करायचं काय, तर आम्ही म्हणतो की ट्वेंटी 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 म्हणजे वीस वीस वीसचा रूल धरायचा. म्हणजे काय की साधारण वीस मिनटं स्क्रीनकडे बघितल्यावर ब्रेक घ्यायचा, किती, वीस सेकंदाचा, आणि कुठे बघायचं, वीस फुटावर लांब, असं आपण म्हणतो ना की शून्यात बघणं, वीस फुटाच्या पुढे तिथे बघायचा. म्हणजे झाला हा वीस वीस वीसचा रूल की वीस मिनिटांनी वीस सेकंदासाठी वीस फुटांवर बघायचं लांब, जेणेकरून त्रास होणार नाही. मग त्याच्यात अजून एक वीस घालूया की साधारण स्क्रीन अठरा ते वीस इंच लांब पाहिजे. म्हणजे आपण जर बघण्याच्या रेंजपासून साधारण दीड ते दोन फुटावर स्क्रीन पाहिजे, वीस इंच. मग पुढे काय, जितका स्क्रीन लहान तितका ताण जास्त. त्यामुळे जर अगदी द्यायचीच वेळ आली तर मोबाईलवर दाखवण्यापेक्षा मोठ्या स्क्रीन किंवा लॅपटॉप किंवा मोठ्या स्क्रीनवर बघायला किंवा कॉम्प्युटरवर बघायला हरकत नाही. मग पुढे काय की आहार, अर्थात हिरव्या भाज्या वगैरे, हल्ली तर मुलं ते बहुतेक हिरव्या पाकिटातनंच गोष्टी खातात, भाज्या कधी खाताना दिसत नाहीत, पण हिरव्या हिरव्या भाज्या खाणं, गाजर वगैरे व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ खाणं आणि अर्थात पाच वर्षापर्यंतचे सगळे व्हिटॅमिन एचे डोस देणं हे त्यांच्या आरोग्यासाठीच नाही तर डोळ्याच्या आरोग्यासाठी पण अतिशय महत्त्वाचं आहे.
अजून काय करता येईल बरं स्क्रीन टाईमसाठी? तर भरपूर पाणी पिणं आणि बाहेर उन्हात खेळायला जाणं आणि बाहेरच्या वातावरणात खुल्या हवेत खेळायला जाणं ह्यांनी डो शारीरिक आरोग्य तर वाढणारच आहे, डोळ्याचं आरोग्य देखील सुधारणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्क्रीनचा संवाद खऱ्या संवादामध्ये, म्हणजे खऱ्या माणसांना भेटून त्याचं रूपांतर होणं, यांनी खरंचच आपलं आरोग्य सुधारणार आहे. तर मैत्रिणींनो, या आपण पाच गोष्टी करूयात बरं का. वीस वीस वीसचा रूल धरू. वीस इंच लांब पाहिजे स्क्रीन. दोन वर्षाच्या आतील बाळांना अजिबात स्क्रीन नको, त्याच्यानंतर फक्त एखादा तास स्क्रीन द्यायला हरकत नाही. लहान लहान स्क्रीनपेक्षा त्यातल्या त्यात मोठे स्क्रीन्स द्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्या आहाराकडे आणि एकूणच त्याच्या खेळण्याकडे जास्त लक्ष द्यावं. बाहेर जाऊन खेळणं हे कधीही त्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.